राष्ट्रीय नायक महादेवजी जानकर साहेब यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय समाज पक्ष घनसावंगी तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व जागा स्वबळावर लढवणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय समाज पक्ष घनसावंगी तालुका संपर्क प्रमुख शहादेव इंगळे तसेच तालुका अध्यक्ष विठ्ठल वाघ यांनी दिली आहे. तसेच राष्ट्रीय समाज पक्षातर्फे गुरुपिंपरी सर्कलमधून निवडणूक लढणार व जिंकणार, असेही यावेळी तालुका अध्यक्ष विठ्ठल वाघ यांनी सांगितले आहे. गुरुपिंपरी जिल्हा परिषद सर्कल सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर झाले आहे. गुरुपिंपरी जिल्हा परिषद गटात अत्यंत चुरशीची निवडणूक होईल असे बोलले जात आहे. राष्ट्रीय समाज पक्षातर्फे गुरुपिंपरी जिल्हा परिषद गटात विठ्ठल वाघ निवडणूक लढविण्यास मैदानात उतरले आहेत. वाघ यांच्या उमेदवारीने राजकीय समीकरण बदलत आहे. वाघ हे नेहमीच सामाजिक राजकीय कार्यात सक्रिय असतात. त्यांचा मतदारसंघात थेट जनसंपर्क असून यामुळे त्यांचा विजयाचा मार्ग निश्चित मानला जात आहे. प्रस्थापित पक्षांच्या गोलमाल कारभारास जनता कंटाळली असून मतदारसंघात गावगाड्यांचे विकासाशी निगडीत पाणी, रस्ता, वाहतूक, आरोग्य, शिक्षण यांसारख्या गंभीर समस्या आहेत. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेल्या शेतमालाला दर मिळत नाही, याचा रोष शेतकरी वर्गात प्रचंड आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मतदारांनी मला संधी द्यावी, असे आवाहन राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष विठ्ठल वाघ यांनी केले आहे. ST Marathi news Maharashtra, Santosh Talpe, Ghansawangi.